नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि ब्लॉग चालू करते. माझ्या ह्या नेहमीच्या उतारावर तुम्ही जाऊ नका, कारण आता गरमी चालू आहे आणि बाबू मला अजिबात केस विंचरायला सुद्धा <laughs> देत नाही. तर मग ठीक आहे, हे आमचं शेंडेफळ असं बांधलेलंच असतं रोज. आणि आज आमच्याकडे एक प्रोब्लेम झाला आहे की आज आमच्याकडे पाणी नाही आलं आहे. चाळीमध्ये हा प्रॉब्लेम होतच असतो. आता काहीतरी कुठेतरी पाईपलाईन फुटली असेल त्यामुळे पाणी नाही आलं आज. आणि आज आमच्याकडे बोरिंगचं पाणी पण नाही चालू केलं, म्हणजे भरायला नाही भेटलं मला सकाळी, त्यामुळे आज पाणी नाही आहे आमच्याकडे. हा सगळ्यात मोठा तोटा आहे आमच्यासाठी. आणि आता प्रसन्नला आंघोळ घालणार आहे. इथे खेळतोय तो बघा, प्रसन्न इकडे खेळतोय. मी ट्राय करते हा, ते ब्लॉगर लोक नाही असे म्हणजे इकडनं कॅमेरा तिकडे फिरवतात, ते ट्राय करते मी आता सध्या तरी, कारण माझ्या भावाने मला ॲपल दिलेला आहे मोबाईल ब्लॉगसाठी स्पेशली. हा बघा, हा बघा काय करतो इकडे. ह्याचं हे करामती चालूच असतात. बाबू काय करतो तू? काय बाबा आता ह्याच्या खाली ना जाऊन झोपेल. हा बघा काय आवडतं काय माहिती. <laughs> हाय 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 काय हाय, राहा तिथेच बसून. Hi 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 hi. <laughs> तर ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आता आपला चहाचा टायमिंग झालेला आहे, साडेचार वाजून गेले. चहा बनवायचा, मस्तपैकी चहा पियायचा. चलो. आणि प्रसन्नाने इकडे बघा नेहमीप्रमाणे आपली घसरगुंडी बनवून घेतलेली आहे. कसं कसं चालते पुग्या, हळू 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 पडू होईल. घसरगुंडी केली ना तू? रडून रडून का होईना आपण आपली घसरगुंडी बनवून घेतो. आता याला आंघोळी नाही येते. चला. हे बघा आम्ही आत्ताच खाली जाऊन आलोय. प्रसन्नाने चप्पल स्वतःच्या स्वतःच काढले. ए काय आता मी काय हे आता सगळं घालायचं काढायचं काम करायचं सारखं सारखं, परत घालायला लागेल, परत काढायची. आता मी नाही घालणार तुला, चल मी नाही घालणार, नाही घालणार. पडलो बघू पडली. आत्ताच खाली जाऊन आलोय आणि आम्ही राणी मच्छी आणली. मच्छी खूप महाग आहे आता. आत्ताच मी मम्मीकडून येताना खाऊन आलेली, माझं काय पोट मच्छीने भरत नाही. वार भेटला की मी मच्छी खाते. तर चला आज मच्छी बनवायची, बनवली की तुम्हाला दाखवते. तर माझं आता सगळं जेवण आटोपलंय आणि प्रसन्न इकडे खेळतोय. मच्छी आणले मी, राणी मच्छी आणले. मच्छी खूप महाग आहे. आणि हे बघा इकडे प्रसन्न खेळतोय आणि इकडे आमची पल्लू माऊ आलेली आहे. आता वाजले किती, आठ वाजता. माझं जेवण झाल्यावर पल्लू माऊ आलेले आहेत आणि आता अल्पेश येईल.
पाणी नाही ना तर सगळं मला असं हे होतंय. आज मोठा प्रोब्लेम झालाय आमच्याकडे, पाणी नाही आहे म्युन्सिपाल्टीचं. ठीक आहे, अल्पेश आल्यावर दाखवते तुम्हाला.
हा बघा, इकडे खेळत आहेत दोघं जण.
इकडे माझी मच्छी तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. गरम आहे, तयार झाली आहे, पण मला मच्छीचा वास नाही आवडत. हे बघा, दिसते ही मच्छी फ्राय. काय ना थोडंसं तेल टाकते आणि अजून थोडी फ्राय करते, म्हणजे छान लागेल, कुरकुरीत लागेल. इकडे मच्छी झालेली, अल्पेश आलाय. कुठून आवाज येतोय काय माहिती.
असं ना. काय आहे?
काय ती खुशी.
अहो सुगंध मस्त येतोय. अहो सुगंध मस्त येतोय.
सुगंध छान येतोय ना. तिथे बाबूचा भात लावलाय. ह्याच्यात आधी डाळ लावलेली, नंतर मग कुकरचा भांडं ठेवत्यात, बाबूचा भात लावलाय.
हा बोल. काय?
आणि इथे माझी मच्छी, कुरकुरीत मच्छी.
हा ढोलकी भजन लगेच सुरू.
ही मच्छी शंभर रुपयाची आहे. मला कोणतरी येड्यात काढेल असं सांगितलं तर.
हा काय हो? अरे हिला का बघताय तुम्ही?
अल्पेश काय करतो झाल्याला?
डबा काढतो आणि पाणी पितो, अजून काय?
पाणी नको पिऊस, आज पाणी नाही आलंय.
का? अरे हो यार. हा उद्या मी सहा उद्या मी सहा वाजता उठणार आहे.
पाणी नको पिऊ, जरा जरासं पिऊ, एवढं एवढंसं. कशाला?
उद्या जॉब करायच्या बाहेर.
हा बघायचं काय चाललंय इकडे.
कोणता मामा आला? कोणता मामा आला? हा कोणता मामा आहे?
बघा काय चाललंय इथं. हा, ह्याला सगळ्यांनी मम द्या.
मग पियालाच भरपूर तू आता नको, हे नको त्याला थंड पाणी नाही. काय मम्मी नाही भेटणार.
ए बघ मम्मी ते.
ते बघ मम आहे त्याच्यात, ते काढ ग बाहेर. हे बघा शेवटी पाणी घेतला नसत्याने त्याने मागून मागून. ह्याने दिलं
ये
अरे थोडस आहे, एकदम आहे, एक एक थेंब आहे.
काढणार कसे?
ते खोल लालवालं.
अरे बाबू करतो ते चाल आम्ही करतो.
माहिती आहे मला, माहिती आहे मला. मी कुठे बोलली तू करतोयस म्हणून?
अरे तुझा म्हणणं असंच वाटतंय.
तू काय भांडतोस त्याला?
काय करतोय हे म्हणजे?
मी बोलली ए कसा काढणार?
हे बघा ह्याला पाणी देऊन उपयोग नाही.
बाबा याला झाकण लाव तर, झाकण लाव, हे झाकण लाव, लाव झाकण.
ते घोडा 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 घोडा
गोल फिरव, गोल फिरव, फिरव गोल
जमताय काय जमताय काय?
घोड्या.
फिरव, हा फिरव फिरव, आ शाबास.
अरे वा अरे वा अरे वा. आपल्याकडे बघून बघून शिकला वाटतं असं गोल गोल फिरवायला. आता खोलायचं कसं? उलटा उलटा गोल फिरव, उलटा गोल फिरवा, फिरवा. आता खोला खोला,
अजून फिरवा लागेल, अजून फिरव,
फिरव.
आ
जमल जमल तुला जमल, फिरव.
फिरव नाही, फिरव फिरव फिरव, आधी गोल गोल फिरव, फिरव, निघाल बघ, निघाल निघाला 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 निघाला. आता परत लाव झाकण, लाव परत झाकण.
काहीतरी काळा काळा दिसतंय रे. मुंग्या आल्या
ए, स्वयंपाक करता
लाईटीवर. मुंग्या काय येतात एवढ्या? मला असं वाटतंय आपल्या लाईटीचाच प्रॉब्लेम आहे.
मळ्याची चटणी या येलो लाईट बागा लावायची बाकी आहे.
आता एकदा काय लावायला आलं तर सारखंच हे करणार.
काय ते बाबा लावलंच तू ना, निघेल कसं? त्यासाठी काढा लागेल. हा असं फिरव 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 फिरव, अजून फिरव फिरव, हा निघालं. आता काढ.
हा इकडे बाटली लावायला शिकवतोय, बाटली खोलायला शिकवतोय. म्हणजे त्याच्यासमोर आता बाटली ठेवायलाच नको.
ए ए ए फेकायचं.
हे काय रे तू सारखा सारखा फोन फेकतोस? हा काय सारखा सारखा फोन फेकतोस? आता ते आलं तर शायनिंगच मारतोय <laughs> सारखं सारखं हे करून.
अरे ट्रेनला एवढी गर्दी कमी होती ना, काय समजतच नाही. रेग्युलर रेग्युलर ट्रेन नाही पकडली, दुसरी पकडली ना, मला सुटली ना ट्रेन मस्त खाली जातो.
गॅस बंद कर ना जरा. त्याला तर सुख म्हणतात ट्रेनला गर्दी न वेडणं.
अरे भरलीच नाही ती ट्रेन.
असं मला सगळं ब्लर ब्लर का दिसतोय? हा अल्पेश पण ब्लर दिसतोय.
फोन कधी घेतला सा?
घेतला नाही दादाने दिलाय मला.
आय्या,
अय्या काय त्यात.
दादाने नवीन घेतला ना.
दादाने नवीन घेतला काय? आज घेतला.
हा दादा बिना बिना पण राहणार आहे कोण माणूस?
खूपच रे.
ह्याच्यामध्येच घेतला असेल ना फोन?
काय ए जा ना, चार शिट्टे झाल्या, लवकर बंद कर. बाबूचा भात आहे त्याच्यात.
दादाने फोन कोणता घेतला?
ऍपल नाही घेतला, मोटोचा घेतला.
मोटरोला
हे बघा इकडे आम्ही डबे बिबे काढत नाही, आपापले डबे आपापलच काढायचे.
मोटरोला.
फ्लॅश लावून का चाललायस?
अरे यार ते चालू होते, बंद करायला पाहिजे.
सगळे मुंग्या येत आहेत रे व्हिडिओ मध्ये. ए पडशील, उतर खाली,
ए चप चप, ए चप चप, इकडे पत्रिया.
उतर उतर. पुढची शिट्टी होईल, लवकर जावा. दोन्ही गॅस बंद करा.
अरे अरे मच्छी आहे यार.
चू, चू.
काय विषय, काय मच्छीमध्ये काय घेतलंय? बांगडा काय राणी अच्छी
हा? बांगडा नाही आहे. हा आपल्याकडे तीच असते ना.
ते आहे.
खुशी बघा, पण मला हिचा वास नाही आवडत.
वाच हे होते जरा, म्हणून तर विचारा बांगडा काय.
मला असं वाटतं हिचा वासच असा आहे की हिने मला शिळी मच्छी दिली आहे.
मच्छी टोटल सर्व शिळीच असते.
तरी पण
ताजी काय सकाळी सकाळी जाऊन म्हणजे घेऊन नाही येत.
हे आमच्या बाजूवाले सारखे सारखे आहेत ना, मध्ये मध्ये येतात, वास घेतात मच्छीचा आणि स्वतः काय बनवलं ते पण आणून देतात. असं खिडकीत ना सगळे बघा मग बी घेऊन येतात. काय सगळं बाथरूमच इकडे आणलंय.
नाही, ते कसं होतं माहितीये काय, आम्हाला ना ती मच्छी फ्राय कशी करतात ती बघायला आलेलं ना.
आमची राजापूरची मच्छी फ्राय कशी करतात ते बघायला येतात.
ए बाबू पडशील, बाबू पडशील,
आणि त्यांच्या समोरची खिडकी आहे ना, तिकडनं पण सगळे बघत असतात.
पडशील ना येडे हो.
कशाला राजापूरची मच्छी, ते
ते झाकण दे.
राजापूरची मच्छी.
पण राणी मच्छी आम्हाला आवडत नाही.
हे मुशा मुशी नाही को काय बोंबील खातात, त्याच्यात काटा एकच असतो, निवडाय पण लागत.
बोंबल्यामध्ये काटा किती असतो
बोंबील ते काय असतं ते बोंबीलच ना, नरम नरम मच्छी असते ती, त्यात मध्ये एक असतं रे गुळगुळीत काहीतरी ते वाला.
ते? हा त्याला काटा थोडी असतो. ते पण त्या काय हे त्या काटे कुठे असतात त्या.
अरे ब्लॉग एंड करायचा तू कपडे.
हा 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 तर
तर तुम्हाला आमचा हा ब्लॉग आज बिन पाण्याचा बिन पाण्याचा ब्लॉग, <laughs> आज पाणी नाही लागत.
असं नाही विचार चांगला, असं विचार. हा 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 तर
तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Tata bye bye. एक माणूस टाटा करायचा बाकी आहे, थांबा.
टाटा.
घोडा.
अरे मी नाही काय.
बाबू टाटा कर, टाटा कर,
टाटा कर, बाय बाय.
इकडे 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 ह्याला कर, मोबाईलला कर.
बाय कर, बाय.
बाय, फ्लँकीज दे. चलो बाय बाय.